नमस्कार, मी किरण मस्कर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण जुन्नर तालुक्यातील अगदी हाकेच्या अंतरावर असणाऱ्या तुळजाई लेणी समूहाला भेट देण्यास आलेलो आहोत. तर आज माझ्यासोबत आलेले आहेत किरण साबळे सर, त्याच्यानंतर सोनू भाऊ. आज आम्ही तिघेजण या ठिकाणी या लेणी समूहाला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. तुम्ही ही जी काही लेणी समूह आहे, हा लेणी समूह तुम्ही पाहू शकता. अत्यंत सुंदर असा दगडामध्ये कोरलेला हा लेणी समूह तुम्ही पाहू शकता. खरं तर या लेणी समूहाचं नाव तुळजाई लेणी समूह असं आहे. तुम्ही पाठीमागे पाहू शकता, या ठिकाणी तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे. कदाचित या तुळजाभवानी मातेच्या नावावरूनच या लेणी समूहाला तुळजाई लेणी समूह असं नाव पडलं असावं. तुम्ही या ठिकाणी पाहिलं तर आपल्याला या ठिकाणी अनेक गोष्टी पाहण्यासारख्या आहेत. या ठिकाणी तुम्हाला स्तूप पण पाहायला मिळतो. हा जो काही स्तूप आहे हा अगदी सुरुवातीच्या कालखंडातील स्तूप पाहायला मिळतोय तुम्हाला. आपण या ठिकाणी हा जो काही स्तूप पाहतोय तर हा अत्यंत सुंदर आणि देखणा स्तूप आहे. तर या स्तूपावरून आपण जर पाहिलं तर असं आपल्या लक्षात येतंय की ही जी काही लेणी आहे ही सुरुवातीच्या काळातील असावी. अनेक तज्ज्ञांचं आणि इतिहासकारांचं मत आहे की जुन्नर तालुक्यातील ही जी काही लेणी आहे ही सर्वात अगोदर कोरलेली ही लेणी असावी असं तज्ज्ञांचं मत आहे. तर ही जी काही लेणी आहे जुन्नर तालुक्यातील अगदी हाकेच्या अंतरावरती आहे. त्यानंतर या लेणी समूहातून आपल्याला समोरच शिवनेरी किल्ला पाहायला मिळतोय. अगदी नजरेच्या टप्प्यावरती शिवनेरी किल्ला आपण पाहू शकता. या ठिकाणी बसल्यानंतर निसर्गाचं जे काही सौंदर्य आहे हे भरभरून आपल्याला पाहायला मिळते. असा हा लेणी समूह, या लेणी समूहाला आपण नक्कीच भेट द्याल अशी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
हे एक गोल चैत्यगृह असून स्तूपाच्या भोवती साधे 12 अष्टकोनी स्तंभ, प्रत्येकी उंची 3.35 मीटर असून त्याचा खालचा भाग रुंद व वरती थोड्या प्रमाणात निमुळता होत गेलेला आहे. त्यामुळे स्तंभ किंचितसे आतल्या बाजूला कललेले दिसतात. विशेषतः म्हणजे या स्तंभांना स्तंभपाद व स्तंभशीर्ष नाहीत.
तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी हा स्तूप आहे आणि स्तूपापासून पुढे आल्यानंतर आपल्याला तुळजाभवानी मातेचं मंदिर लागते. तर तुम्ही पाहू शकता, अत्यंत सुंदर असं हे तुळजाभवानी मातेची मूर्ती आहे या ठिकाणी.
भारतातील एकूण लेण्यांपैकी सर्वात जास्त लेण्या आपल्या जुन्नर तालुक्यात आहेत. त्यापैकीच ही आपली तुळजा लेणी. तुळजा लेण्यांचे वैशिष्ट्य म्हणजे ह्या लेण्या महाराष्ट्रात कोरण्यात आलेल्या ही सर्वात पहिली लेणी असावी. ही लेणी सम्राट अशोकांच्या काळातच कोरली गेली असे इतिहास अभ्यासकांचे मत आहे. या लेण्यांमध्ये असलेला या स्तूप या ठिकाणी पाहायला मिळत नाही. या स्तूपाच्या भोवती 12 अष्टकोनी खांब आहेत आणि वरती गोलाकार घुमट. बाजूलाच बौद्ध भिक्षूंसाठी दगडांतून कोरलेले विहार, भोजनालय, सभामंडप कोरले आहेत आणि काही ठिकाणी सुंदर असे नक्षीकाम पण केलेले आहे. आपल्याला हे पाहायला मिळतेच या व्हिडिओच्या माध्यमातून. यात उपासक स्तूपाची पूजा करताना दाखवले आहेत. बुद्ध, धम्म, संघ या तीन रत्नांचे त्रिरत्न चिन्ह सुद्धा जुन्नर येथील प्रत्येक लेण्यांमध्ये कोरलेले दिसते. डोंगरावरून कोसळणारे धबधब्याचे पाणी थेट लेणीसमोरच पानकोदी येथे साठवले जाते. पावसाळ्यात लेण्यांचे सौंदर्य अधिकच खुलून दिसते.
त्यानंतर आता आपण हे जे काही पायऱ्या आहेत ते पायऱ्या उतरून एक सभा मंडप आहे, त्या सभा मंडपाकडे जाणार आहोत. या ठिकाणी आपल्याला पाण्याची एक टाकी दिसते. पायऱ्या चढून आता आपण सभा मंडपाच्या दिशेने चाललेलो आहोत. आपण हे सभा मंडप पाहणार आहोत. खर तर आर्किओलॉजीचं याबद्दल अभिनंदन केलं पाहिजे, त्यांच्याकडून चांगल्या प्रकारे काम केलेले आहे. पूर्वी हे जे सभा मंडप होतं ते पूर्ण मोकळ्या अवस्थेत होतं. आता त्यांनी बंदिस्त असे दरवाजे बनवलेले, खूप चांगलं काम केलेलं आहे.
तर आतमध्ये पाहूया.
चला तर आपण आता आतमध्ये पाहूया. एकदम सुंदर असं प्रशस्त असं सभा मंडप आहे हे. या ठिकाणी आपण बसून समोर शिवनेरी किल्ल्याचं अत्यंत सुंदर असं देखणं जे काही सौंदर्य आहे हे सौंदर्य आपण आपल्या नजरेत पाहू शकता. आपल्या नजरेने तो अनमोल असा सौंदर्याचा खजिना साठवू शकता.
अत्यंत सुंदर असं हे सभा मंडप आहे. या ठिकाणी बसण्यासाठी देखील व्यवस्था केलेली आहे. साधारण 50 एक लोक या ठिकाणी एका वेळेस बसू शकतात. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की ह्या सभा मंडपात अत्यंत चांगल्या प्रकारे तुम्ही बसल्यानंतर मस्त मनाला प्रसन्न वाटलं असं या ठिकाणी वातावरण आहे. आणि हे जे काही सभा मंडप आहे याचा अत्यंत बारकाईने आणि चांगल्या प्रकारे हे सभा मंडपाचं कोरीव काम केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे या सभा मंडपाचं कोरीव काम केलेलं आहे.
तर मित्रांनो, आपण आलेलो तुळजाई लेणीला आणि तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहिलीच असेल. आपल्या किरण सरांनी खूप छान माहिती दिली. माझे नाव करीत आहेत किरण सर आणि किरण सरांचं कार्य हे खूप छान आहे. आणि सर्वात महत्वाचं ह्या सर्व तुळजाई लेणीबद्दल खूप छान अशी माहिती दिली. आणि सर्वात महत्वाचं मित्रांनो, आपण पण जुन्नर तालुक्यामध्ये राहतो, पण जुन्नर तालुक्यापासून एकदम हाकेच्या अंतरावर असणारी ही तुळजाई लेणी येथे खरंच कोणीच येत नाही. त्यामुळे खरंच एकदा तरी भेट द्या. आणि सर्वात महत्वाचं जे आर्कोलॉजी डिपार्टमेंट आहे त्यांचं खरंच मनापासून अभिनंदन. खूप छान असं लेणी संवर्धन केलेलं आहे त्यांनी. खरंच त्यांना एक आपल्या चॅनलतर्फे सल्यूट. आणि सर्वात महत्वाचा एक सल्यूट किरण सरांसाठी सुद्धा की त्यांनी एवढी छान अशी माहिती सांगितली की तुमच्यापर्यंत या तुळजाई लेणीबद्दल खूप छान अशी माहिती भेटली. जेवढी आम्हाला माहिती होती तेवढी तुम्हाला आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो, नक्की एकदा आपल्या तुळजाई लेणीला भेट द्या. आणि सर्वात महत्वाचं मित्रांनो, येथे आम्ही आलो आणि आपलं जे तुळजाई देवीचं जे मंदिर होतं ते पाहिलं. खरंच खूप मनाला शांतता अशी भेटली आणि प्रसन्न पण वाटलं. तर मित्रांनो, इथपर्यंत व्हिडिओ पाहिली, खरंच मनापासून सर्वांचा धन्यवाद. आणि आता भेटूया एकदा पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओ सोबत नव्या टॉपिक्स. तोपर्यंत मित्रांनो, मी तुमची रजा घेतो. Bye bye.